नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. येर योगिये कर्माधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक चव्वेचाळीस. ज्ञानयोगी लोक हे एखाद्या पक्षाप्रमाणे आकाशमार्गी असतात असे म्हणता येईल. पक्षानं एका झेपेत उड्डाण करून फांदीवरचं फळ आपल्या चोचीत पकडावं तसा ज्ञानमार्गी माणूस मोक्षाचं फळ त्वरित मिळवतो. पण कर्मयोगी माणसाला काय करावं लागतं ते या ओवीत सांगितलं आहे. वेद या ग्रंथामध्ये स्वधर्म आणि साधना यांचा आचार दिलेला आहे. कर्मयोगी तो आचार निष्ठेने पाळतो. मग काही काळ गेल्यावरच त्याला पूर्णता प्राप्त होते असा या ओवीचा भावार्थ आहे. कर्मयोग्याला मोक्षाचं फळ मिळवायला थोडा उशीर लागतो, पण वेळ लागला तरी ज्ञानमार्गाच्या तुलनेनं कर्ममार्ग सुलभ आणि सोपा आहे. नदीच्या खोल प्रवाहात उडी मारून सपासप पाणी कापीत कापीत पलीकडच्या काठावर पोहोचायचे. हे काम पट्टीच्या पोहणाऱ्या माणसांना जमतं असे धाडसे वीर थोडेच असतात. पण नावेत बसून हळूहळू जाऊन सुद्धा पलीकडच्या काठाला पोहोचता येतं. मात्र त्यासाठी नाव चालवण्याचं कसब शिकून घ्यायला हवं. तीच गोष्ट कर्मयोगाची आहे. कर्मयोग्यानं आपलं आचरण कसं ठेवावं याचे काही नियम शास्त्रात दिलेले आहेत. ते नियम त्याने कसोशीने पाळले तर त्यालाही मोक्षाचं फळ मिळतं. मात्र एक गोष्ट सांभाळली पाहिजे. या मार्गानं ज्याला जायचंय त्याला कुठल्याही कर्माचा आरंभच न करता ज्ञानी माणसासारखं एकदम मुक्त होता येणार नाही. हातचं कर्म टाकून मुक्त होण्यासाठी धडपडणं हा नुसता वेडेपणा आहे. दुथडी भरलेल्या नदीतून आपल्याला जर पहिलं तीराला जायचं असेल तर नावेचा धिक्कार करून कसं चालेल?